राज्यामध्ये महानगरपालिका आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंच वाजलं आहे. काही राजकीय घडामोडी ठिकठिकाणी होताना पाहायला मिळतात. आज बीडचे पूर्व नगराध्यक्ष दिलीप अण्णा गोरे यांनी नाशिकमध्ये जाऊन अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. एकूणच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पत्त्यावर असलेले अजितदादांचं शिवछत्र आणि अजितदादांच्यावर प्रेम करणारे सर्व त्यांचे कार्यकर्ते एकजुटीने सामना करायला उतरले आहेत. एकूणच गेवराई बीड नगरपालिकेत अजितदादाच्या राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी अमरसिंह पंडित हे प्रयत्न नेटानं करताना पाहायला मिळतात. त्यातच नेत्यांची आवक जावक आणि दिलीप अण्णा गोरेंसारखा निष्ठावंत कार्यकर्ता राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर या राष्ट्रवादी पक्षाला बळकटी येईल असं त्यांच्या कार्यकर्त्यातून बोललं जात आहे. एकूणच काही दिवसापूर्वी झालेल्या पक्षांतराच्या आणि पक्षबदलीच्या घडामोडी पाहता आता राष्ट्रवादी काँग्रेस देखील ताकदीने पूर्णपणे या मतदानासाठी आणि निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी उतरलेली पाहायला मिळत आहे.